नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे काहीतरी स्पेशल खाऊया. तर आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी क्रंची बटाटा कटलेट. शाळेच्या डब्यासाठी, पार्टीसाठी किंवा संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी एकदम परफेक्ट. चला तर मग लगेच सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे एका प्लेटमध्ये मीडियम साईजचे चार उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. उकडलेल्या बटाट्यांना आपल्याला चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे. बटाटा स्मॅश करून झालेला आहे. बटाट्यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर एक चमचभर किसलेलं अद्रक घालायचं आहे. कोथिंबीर, दोन चमच कॉर्नफ्लॉवर आणि जवळपास एक वाटी ब्रेड क्रम्स घालायचे आहेत. त्यानंतर आपण मिश्रणामध्ये मसाले घालून घेऊया. मी इथे चवीपुरतं मीठ, पाव चमच हळद, अर्धा चमच लाल तिखट, पाव चमच धने पावडर, पाव चमच जिरे पावडर आणि अर्धा चमच आमचूर पावडर घालत आहे. सगळे मसाले, सगळे इंग्रेडियंट घातल्यानंतर आपल्याला हाताने अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण एकजीव झालेलं आहे. आपण आता कटलेट बनवून घेऊया. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कटलेट बनवू शकता. मी इथे गोल शेपमध्ये कटलेट बनवतीये. मस्त कटलेट तयार झाला आहे. आपण आता सगळे कटलेट बनवून घेऊया.
अशा प्रकारे मी सगळे कटलेट बनवून घेतले आहेत. कटलेटला आता कोटिंग कशी करायची ते आपण पाहूया. सर्वप्रथम एका बाउलमध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी ॲड करून आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार करून घ्यायची आहे. स्लरी तयार झालेली आहे. आपण आता कटलेटला कोटिंग करून घेऊया. सर्वप्रथम तयार केलेल्या कटलेटला कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये घालायचं आहे. त्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये संपूर्ण कोट करून घ्यायचं आहे. संपूर्ण ब्रेड क्रम्स कटलेटला लागले गेले पाहिजेत. अशा प्रकारे सगळ्या कटलेटला ब्रेड क्रम्सचं कोटिंग लावून घेऊया. अशा प्रकारे मी सगळे कटलेट तयार करून घेतले आहेत. आता ते फ्राय कसे करायचे ते पाहूया. सर्वप्रथम एका कढईमध्ये तेल मध्यम गरम करून घ्यायचं आहे. जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाही. तेल मध्यम गरम झालेलं आहे. आपण आता कटलेट तेलामध्ये सोडूया. मध्यम आचेवर आपल्याला कटलेट गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. आपल्याला कटलेट मध्ये मध्ये अशा प्रकारे परतत राहायचं आहे, जेणेकरून दोन्ही बाजूने चांगले फ्राय होतील. तुम्ही पाहू शकता मस्त कटलेट फ्राय झालेले आहेत. आपण अशा प्रकारे सगळे कटलेट फ्राय करून घेऊया. तर मंडळी, अशी होती टेस्टी क्रिस्पी बटाटा कटलेटची रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या रेसिपींसह. धन्यवाद.